धरतरी, कणसरी, गावतरी आणि स्त्रीतत्वाला अभिवादन करतो. क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, तंट्या मामा, काल परवा 10 ऑक्टोबरला आपल्यातून निसर्गवासी झालेले काळूराम काका धोदडे, जेठ्या गांगड, ह्या सगळ्यांची स्मृतीला अभिवादन करतो. आजचा जो जनाक्रोश मोर्चा आहे, ह्या मोर्चामध्ये आलेल्या तमाम सगळ्या बांधवांना जोहार करतो. उपस्थित मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही कारण वेळ कमी आहे. सगळ्यांना मानाचा जोहार. ह्या देशामध्ये जी परिस्थिती आहे, वेळ जरी कमी असला तरी मी आठवण करेन की ज्या पद्धतीने CJI Gavai साहेबांसोबत घडलेलं आहे, आदिवासी पर्यावरणवादी सोनम वांगचुकजी सोबत घडलं आणि काल परवा हरियाणाचे DGP एवढ्या मोठ्या पदावरच्या व्यक्तीने आत्महत्या केली. ह्या गोष्टी पण आपण लक्षात घेतल्या पाहिजेत की एक IPS अधिकारी.
एक मिनिट डॉक्टर साहेब, एक मिनिट, म्हणजे मध्ये जर उठतायत ना, एक खरेच आदिवासी असतील तर अजून पाचच भाषणं बाकी आहेत आणि अजून वेळ जास्त काही झालेला नाही, तर कृपया.
धनगरांचं आरक्षण पूर्ववक्त्यांनी सांगितलेलं आहे की बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. सहज तुम्ही मोर्चे काढले, आंदोलन
74 वर्ष झाले ते तोंडावर आपटलेलेच आहेत आणि हे 100 वर्ष जरी झाली तरी पण ते तोंडावर आपटणारच.